सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
Anil Patil साहेब आले होते भुसावळ शहरामध्ये. राष्ट्रवादीचा या ठिकाणी प्रवेश मेळावा संपन्न झाला. त्या ठिकाणी फार विरोध दाखवण्यात आला की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल त्या त्याला या ठिकाणी आम्ही अद्याप अजून पाठबळ देणार नाही, प्रचाराला येणार नाही, काही अटी शर्ती समोर ठेवून त्या ठिकाणी प्रचार करणार आहे. काय सांगाल?
हे बघा, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे या मतदारसंघामध्ये आदरणीय रक्षाताई खडसे यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. अजून निवडणुकीला वेळ असल्या कारणानं अद्याप त्या गोष्टीला रंगत आलेली नाही आहे. आमची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याशी युती असल्याने आणि आर पी आयशी युती असल्याने आम्ही निश्चितच या सर्व नेत्यांना भेटून त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा जो योग्य तो सन्मान करून आम्ही त्यांना निवडणूक प्रचारात उतरवणार आहोतच. आता काय आहे, कुठलाही पक्ष असोत, आता त्यांची सीट नसल्यामुळे ते विश्वासात घ्यायला पाहिजे असं म्हणणं रास्त आहे. आणि नामदार अनिलजी पाटील हे स्वतः प्रचाराला भुसावळमध्ये महायुतीच्या प्रचाराला येतील असा मला ठाम विश्वास आहे. तेथील जे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे किंवा शिवसेनेचे यांच्याशी आमचं नियमित बोलणं होतं आणि पक्ष म्हणून त्यांचं स्वतंत्र अस्तित्व असल्यानंतर त्यांच्याशी सल्लामसलती करावीच लागणार आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही आज सर्वांना विश्वासात घेऊन निश्चितच आमची निवडणुकीची दिशा ठरवणार आहोत. त्यांनी म्हटलं तर काही काही वा असं वेडवाकडं बोललेलं नाही, कारण मी तुमच्याच माध्यमातून तुम्हीच प्रसिद्ध केलेली बातमी पाहिलेली असल्याने त्याच्यामध्ये मला असं काही अपमानास्पद ते वाईट वाटण्यासारखं काही नाही आहे. ते त्यांची भावना त्यांनी बोलून दाखवली. असं अखेर कोणी का असेना, कुठलाही पक्ष असो, युती युतीमधला जो घटक पक्ष असेल त्यांच्याशी जोपर्यंत आपण सल्लामसलत करत नाही तोपर्यंत त्यांना आपण विश्वासात घेत नाही, तोपर्यंत आपण त्यांच्याशी जात त्यांच्याकडे जात नाही, तोपर्यंत अशा गोष्टी चालूच राहणार आहे. आम्ही आमच्या या सगळ्या मित्र पक्षांना निश्चित भेटून एकत्रितपणे बसून निवडणुकीची दिशा ठरवणार आहोत.
मग ते असंही म्हणालेले आहेत की आम्ही प्रचार करू, परंतु आमचं काय, पुढे काय, आमच्या प्रचाराला उतरतील का?
हे बघा, जो प्रचार करतो तो त्याचे पुढचे पुढचे त्याचं बेनिफिट पाहत असतो. आता उद्याच्या दिवशी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती आहे, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की निवडणूक झाल्यानंतरही आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे. आता जर इथं दुसऱ्या पक्षाची उमेदवारी असती आणि मी भाजपचा शहराध्यक्ष म्हणून मी सुद्धा हीच भावना बोलून दाखवली असती की बा पुढे निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आम्हाला विश्वासात घ्याल की नाही घ्याल. त्यामुळे जर त्यांनी अशी काही भावना व्यक्त केली असेल तर नक्की त्या भावनांचा आम्ही आदर करू आणि निवडणुकीपूर्वी जसं वातावरण राहील निवडणुकीनंतर सुद्धा त्यांच्याशी तेवढंच नातं आमचं घट्ट राहील.
पण मग काही गोष्टी नाथा बनमोडे सुद्धा नाराज झालेले आहे.
बघा, नाथा भाऊंचा खरं म्हणजे रक्षाताई खडसेंना उमेदवारी देताना पक्षाने नाथाभाऊंकडे बघून उमेदवारी दिलेली नाही आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बाबत मी काही बोलणं उचित होणार नाही. आम्ही आमच्या पक्षातर्फे रक्षाताई खडसेंना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या निवडून येतील. भुसावळ विधानसभा मतदारसंघात त्या मताधिक्य घेतील आणि जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघात सुद्धा त्याच मताधिक्यानं त्या निवडून जातील असा विश्वास आहे. त्यामुळे कोणावर ते नाराजी असेल तर हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु नाथाभाऊंचा आणि आदरणीय रक्षाताईला दिलेल्या उमेदवारीचा काही संबंध नाही.
शेवटचा एक प्रश्न भाऊ, समजा त्या ठिकाणी राष्ट्रवादीने जर पाठबळ नाही दिलं, प्रचाराला नाही उतरले तर?
मला ठाम विश्वास आहे की आमची मित्रपक्ष म्हणून त्यांच्यावर आमचा आम्हाला विश्वास आहे. आदरणीय अजितदादा पवार असोत, माननीय आमदार नामदार मुख्यमंत्री शिंदे साहेब असोत, हे सर्व आपापल्या कार्यकर्त्यांना आदेश देणार आहे. जिथं भाजपा उमेदवारी असेल तिथं दोन्ही पक्ष मदत करतील, जिथं ह्या दोन्ही पक्षाचे उमेदवार असतील तिथं भाजपा सर्व सर्वजण मदत करतील, असं एकंदरीत सूत्र ठरलं असल्यामुळे आम्ही आज कोणी काही बोलत असलं तरी उद्या भविष्यामध्ये ह्या सर्व प्रचारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, शिवसेना असो की आर पी आय असो, हे सर्वजण हिरिरीने भाग घेतील असा मला ठाम विश्वास आहे.
शरद पवारांचा
शरद पवारांचा कोणी उमेदवार असो, आम्हाला आम्ही त्याची काळजी करत आम्ही त्याची काळजीच करत नाही.
पण अद्याप त्यांना उमेदवार भेटत नाहीये.
खरं म्हणजे आमची निवडणूक आमचं केंद्र आहे. आमच्यासाठी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवणं हे आमच्यासाठी स्वप्न आहे आणि आदरणीय रक्षाताईंची हॅट्रिक होईल आणि ते तिसऱ्यांदा कसे खासदार बनतील यासाठीचं आमचं प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आमच्या समोर कोण उमेदवार आहे, कुठल्या पक्षाचा आहे, त्याची निशाणी काय आहे, त्यांना मिळतं की नाही मिळत याबद्दल आम्ही विचार करत नाही आणि आमचा विचार करण्याचं काही कारण नाही.
संतोष चौधरी बोलून गेले पत्रकार परिषदेमध्ये, भुसावळ शहरातच काय रावेरात सुद्धा त्या ठिकाणी विकास कामे झाले नाहीये.
हे बघा, ते विरोधी पक्षाचे असल्यामुळे ते विरोधी स्टेटमेंट देतील, त्यामुळे आम्ही त्यांच्या त्या त्या गोष्टीचंही आम्ही जास्त सिरियसली घेत नाही. कारण काय की ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे किंवा जे विरोधी पक्षाचे ते एखाद्या सत्ताधारी पक्षाबद्दल चांगलं बोलतील असे दुर्मिळ उदाहरणं ह्या महाराष्ट्रात नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका मांडली, परंतु आम्ही आमची भूमिका जनतेसमोर मांडणार आहे. रक्षाताईच्या माध्यमातून, आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून देशभरात कार्य झालेले आहे, तसे जळगाव जिल्ह्यात झालेले आहे. आणि जेव्हा सभा लागतील किंवा जेव्हा बैठका होतील आम्ही या सगळ्या गोष्टीचा उपभोग करू. आम्ही काय काय कार्य केलेले आहे आणि आम्ही सर्व जेही मतदान आहे आम्ही मोदीजी आणि विकास ह्या दोनच गोष्टीवर मागणार आहोत. बाकीच्या कोणी काही टीका केली तरी आमच्या आमच्या लेखी त्याला काही किंमत नाही.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची, कंचा कणभी करू माझे आमच्या.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार.
सळसळत अंगामधी.
छत्रपती शिवाजी महाराज की. सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मेला मन जाग यावी अशी त्याची भासार, मेला मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची तोच हाय आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.